27 जुलैला रात्री उशिरा महाराष्ट्राच्या राज्यपालपदी C.P radhakrishnan यांची नियुक्ती करण्यात आली आहे. महाराष्ट्रासह इतर 9 राज्यांचे राज्यपाल बदलण्यात आलेत. C.P radhakrishnan या आधी झारखंडचे राज्यपाल होते. त्यांच्याकडे तेलंगणाच्या राज्यपालपदाची देखील जबाबदारी होती. त्यांच्या महाराष्ट्रात येण्याने गेल्या 5 वर्षात राज्याला तिसरा राज्यपाल मिळालाय. याआधी राज्यात कोश्यारी चांगलेच वादग्रस्त राज्यपाल ठरले होते. वादग्रस्त वक्तव्य आणि भाजप धार्जिण्या भूमिका यामुळे कोश्यारी हे नेहमी वादाच्या फेऱ्यात अडकायचे. कोश्यारींप्रमाणेच राधाकृष्णन यांच्यावर देखील झारखंडच्या राज्यपालपदी असताना भाजपच्या इशाऱ्यावर चालणारे राज्यपाल म्हणून आरोप करण्यात आले. अशातच आता राज्यात विधानसभा निवडणुका तोंडावर असतानाच राधाकृष्णन यांची महाराष्ट्राच्या राज्यपालपदी निवड झाल्याने कुठेतरी यामागे भाजपची स्ट्रॅटेजी असल्याचे आरोप सध्या विरोधक करताना दिसत आहेत. मात्र खरंच राधाकृष्णन यांच्यामुळे भाजपला राज्यात काही फायदा होऊ शकतो का? झालाच तर काय फायदा होऊ शकतो? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी राधाकृष्णन नेमके कोण आहेत ते पाहूयात. तर राधाकृष्णन हे 1973 पासून RSS आणि भारतीय जनसंघासाठी काम करतात. दक्षिण भारतात भाजपचा विस्तार करण्यामध्ये C.P radhakrishnan यांचा मोलाचा वाटा राहिलाय. तामिळनाडू आणि केरळ राज्यासह इतर राज्यात त्यांनी पक्षबांधणीचं काम केलंय. त्यामुळे C.P radhakrishnan हे भाजपचे दक्षिणेतील विश्वासू चेहरा मानले जातात. 1998च्या कोइंबतूर बॉम्बस्फोटानंतर त्यांनी भाजपच्या तिकिटावर पहिल्यांदा लोकसभा निवडणूक लढवली आणि 1.5 लाख मतांच्या लीडने ते खासदार झाले. मात्र वाजपेयी सरकार कोसळल्यानंतर 1999 साली पुन्हा लोकसभा निवडणुका झाल्या. त्याही वेळी C.P radhakrishnan हे 55,000च्या लीडने जिंकले. त्यांनी 2004 ते 2007 मध्ये तामिळनाडू भाजपचे प्रदेशाध्यक्ष पदही सांभाळले. या पदावर असताना त्यांनी नद्या जोडणे, दहशतवाद, समान नागरी कायदा, ड्रग्ज, अस्पृश्यता अशा मुद्द्यांकडे लक्ष वेधून घेण्यासाठी रथयात्रा काढली होती, जी खूप गाजली. कामाचा सपाटा, आक्रमक राजकारण, लोकप्रियता यासाठी त्यांना तामिळनाडूचे मोदी म्हणून देखील ओळखतात. 2014 आणि 2019च्या लोकसभा निवडणुकीत देखील भाजपकडून उमेदवारी मिळाली होती. मात्र त्यांना दोन्ही वेळा पराभवाचा सामना करावा लागला. त्यानंतर 2023 मध्ये त्यांची झारखंडच्या राज्यपालपदी नियुक्ती करण्यात आली. एकूणच RSS आणि भाजपसाठी मागील अनेक पिढ्या काम करणाऱ्या राधाकृष्णन यांना संधी मिळाल्याने या नियुक्तीमागे भाजप असल्याच्या चर्चा सुरू झाल्यात. अशावेळी C.P radhakrishnan यांना महाराष्ट्राच्या राज्यपालपदी नेमण्याचा भाजपचा पहिला हेतू असू शकतो, तो म्हणजे दगाफटका टाळण्याचा. 2019 मध्ये ज्यावेळी विधानसभा निवडणुका तोंडावर आल्या होत्या तेव्हा Bhagatsinh koshyari यांची महाराष्ट्राच्या राज्यपालपदी नियुक्ती करण्यात आली होती. त्यावेळी एकीकडे राज्यात मविआचा प्रयोग होत होता, तर दुसरीकडे अचानक कोश्यारी यांच्या निवासस्थानी अजित पवार आणि Devendra Fadnavis आंचा शपथविधी झाला होता. मात्र सुप्रीम कोर्टाने विधानसभा अध्यक्षांच्या निवडणुकीत गुप्त पद्धतीने मतदानाला परवानगी नाकारल्यानंतर आणि त्यांना बहुमत सिद्ध करायला वेळ दिला नसल्याने या दोघांनीच राजीनामा दिला आणि सरकार कोसळलं. यावेळी कोश्यारी यांनी जी भूमिका बजावली होती त्याच कारणामुळे राधाकृष्णन यांच्या नियुक्तीवरून संशय व्यक्त केला जातोय. दोन पक्षांमधील फूट, त्यानंतर तयार झालेलं महायुती सरकार, नेत्यांनी वेळेनुसार बदललेल्या भूमिका यामुळे सध्या सगळ्याच पक्षांचा एकमेकांवरचा विश्वास उडालेला दिसतोय.
महायुतीत देखील तिन्ही पक्षांमध्ये मुख्यमंत्रीपद उमेदवारीवरून अंतर्गत संघर्ष सुरू आहे. अधूनमधून शरद पवार, अजित पवार पुन्हा एकत्र येण्याच्या, शिंदेच्या नेत्यांची भाजप विरोधी वक्तव्य, अजित पवारांना मुख्यमंत्रीपदाची असलेली महत्वाकांक्षा यामुळे हे दोन्ही पक्ष महायुतीतून बाहेर पडू शकतात अशी भीती भाजपला आहे. त्याचबरोबर निकालानंतर देखील आमदार पळवापळवीचे प्रकार होऊ शकतात. अशावेळी हा डगाफटका टाळण्यासाठी आपल्या मर्जीतील राज्यपाल नेमणं हे भाजपसाठी फायद्याचं ठरू शकते, जेणेकरून राज्यात काठावरचं बहुमत आलं किंवा सत्ता स्थापनेसाठी काही हालचाली करण्याची वेळ आली तर हुकमाचा एक्का म्हणून राज्यपाल असतील. Radhakrishan यांना राज्यपाल म्हणून नियुक्त करण्यामागे भाजपचा दुसरा हेतू सत्ता स्थापनेसाठी त्यांची मदत व्हावी असा असू शकतोय. राज्यात महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झाल्यानंतर विरोधात असलेल्या भाजपने 2.5 वर्षांनंतर एकनाथ शिंदेच्या मदतीने महायुतीचं सरकार आणलं आणि मविआ सरकार कोसळलं. मात्र यामागे सगळ्यात महत्त्वाची भूमिका बजावली ते राज्यपालांनी. आमदारांनी बंड केल्यानंतर कोणतीही भूमिका स्पष्ट करण्याआधीच राज्यपालांनी उद्धव ठाकरेंना बहुमत सिद्ध करायला सांगितलं. राज्यपालांच्या या निर्णयाविरोधात ठाकरेंनी न्यायालयात दाद मागितली. मात्र ठाकरेंना दिलासा न मिळाल्याने त्यांनी बहुमताला सामोरे न जाता राजीनामा देऊन टाकला आणि एकनाथ शिंदे फडणवीस यांनी सरकार स्थापन केलं. मात्र हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेल्यानंतर राज्यपालांनी बहुमत सिद्ध करायला सांगितलं नसतं आणि ठाकरेंनी राजीनामा दिला नसता तर सरकार कोसळलंच नसतं असं सांगण्यात आलं. त्यामुळे सत्ता स्थापनामध्ये कोश्यारी यांनी महत्वाची भूमिका बजावली होती. आता Radhakrishan यांच्याबद्दल बोलायचं झालं तर झारखंडमध्ये इंडिया आघाडी सत्तेत आहे तर भाजप विरोधी बाकावर आहे. Radhakrishan झारखंडचे राज्यपाल झाल्यानंतर तेथील मुख्यमंत्री असणारे हेमंत सोरेन यांना मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी अटक करण्यात आली होती. त्यावेळी भाजपने पक्षात नाराज असलेल्या हेमंत सोरेन यांच्या वहिनी सीता सोरेन यांना हाताशी धरून पक्षात फूट पाडण्याचा प्रयत्न केल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे पक्षाकडून चंपाई सोरेन यांना मुख्यमंत्री करण्याचा निर्णय घेतला. मात्र आमदारांचा पाठिंबा असताना देखील Radhakrishan यांनी चंपाई सोरेन यांना 24 तास उलटून गेले तरी सत्ता स्थापनेसाठी निमंत्रण दिलं नव्हतं. यामागे भाजपला सीता सोरेन यांच्याशी चर्चा करायला आणि सरकार पाडायला वेळ मिळावा हा हेतू होता अशा देखील चर्चा त्यावेळी रंगल्या. पण हा प्लॅन यशस्वी झाला नाही आणि झारखंडमध्ये सोरेन सरकार तरलं. आता महाराष्ट्रात देखील लोकसभेच्या निकालानंतर भाजपला विधानसभा निवडणुकीच्या निकालाबाबत भीती आहे. त्यामुळे निकाल विरोधात गेलाच तर प्लॅन बी चा विचार भाजपला करावा लागेल, तेव्हा राज्यपाल महत्वाची भूमिका निभावू शकतात. यानंतर तिसरा हेतू असू शकतो तो म्हणजे महाविकास आघाडीला अडचणीत आणण्याचा. महाविकास आघाडीचं सरकार असताना कोरोना मोठ्या प्रमाणात पसरला होता. त्यावेळी सुरक्षेच्या हेतूने उद्धव ठाकरे यांनी राज्यातील मंदिरं बंद ठेवण्याचा निर्णय घेतला होता. त्यावेळी राज्यपाल असणाऱ्या कोश्यारी यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून हिंदुत्वाचा विसर पडला का असा प्रश्न विचारला होता. कोरोना काळात राज्यात बार रेस्टॉरंट सुरू झालेत, मात्र मंदिरं सुरू झाली नाहीत असं देखील या पत्रात म्हटलं होतं. त्यानंतर राज्यात साकीनाका येथे महिलेवर अत्याचाराची घटना मविआ सरकारच्या काळात घडली होती. त्यामुळे विरोधकांनी या प्रकरणावरून उद्धव ठाकरेंना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला होता. राज्यात मविआ सरकार विरोधात वातावरण पेटलेलं असतानाच कोश्यारींनी पत्र लिहून याबाबत विशेष अधिवेशन बोलावण्याची मागणी केली होती. मात्र ठाकरेंनी ती फेटाळली होती. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी हिवाळी अधिवेशनापूर्वी विधानसभा अध्यक्षांच्या निवडणुकीच्या कार्यक्रमाला मंजुरी मिळवण्यासाठी राज्यपालांकडे शिफारस केली होती. मात्र कायदेशीर प्रश्न उपस्थित करून राज्यपालांनी ही परवानगी नाकारली होती.
याशिवाय विधान परिषदेत राज्यपाल नियुक्त ज्या 12 आमदारांची निवड केली जाते अशा 12 नावांची यादी उद्धव ठाकरेंनी कोश्यारी यांच्याकडे दिली होती. मात्र कोश्यारी यांनी शेवटपर्यंत या आमदार नियुक्तीवर निर्णय घेतला नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बंडखोर आमदारांनी भूमिका स्पष्ट केलेली नसतानाच उद्धव ठाकरेंना बहुमत सिद्ध करण्याचे आदेश दिले होते. एकूणच कोश्यारी यांनी अनेकदा उद्धव ठाकरेंना अडचणीत टाकणाऱ्या भूमिका घेतल्यात. सध्या विधानसभा निवडणुकीचा निकाल कुणाच्या बाजूने लागेल याचा अंदाज बांधणं कठीण आहे. त्यामुळे निकाल विरोधात गेलाच तर भाजपने आतापासूनच सर्व बाजूंनी तयारी ठेवून Radhakrishan यांची राज्यपालपदी नियुक्ती केल्याचं बोललं जात आहे. आता शेवटचा फायदा म्हणजे 12 राज्यपाल नियुक्त आमदारांची नियुक्ती. उद्धव ठाकरे यांच्या कार्यकाळात रखडलेल्या राज्यपाल नियुक्त आमदारांच्या नियुक्तीचा प्रश्न अजून देखील मार्गी लागलेला नाहीये. मंत्रिमंडळाने शिफारस केलेल्या 12 नावांचे राज्यपाल विधान परिषदेसाठी नियुक्ती करत असतात. मात्र उद्धव ठाकरे यांनी वारंवार मागणी केल्यानंतर देखील कोश्यारी यांनी यावर निर्णय घेतला नव्हता. त्यानंतर आता हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. मात्र लवकरच आमदारांच्या नियुक्तीवर निर्णय होऊ शकतोय. अशा परिस्थितीमध्ये विधानसभा निवडणुकीपूर्वी विधान परिषदेच्या जास्तीत जास्त जागा भरण्याच्या प्रयत्नात असलेल्या भाजपसाठी Radhakrishan यांची नियुक्ती फायद्याची ठरू शकते. Radhakrishan यांच्या मार्फत आपल्या मर्जीतील 12 नावांची नियुक्ती भाजप किंवा महायुती सरकार करून घेऊ शकते. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत मोठा फटका बसल्यानंतर भाजप आता विधानसभा निवडणुकीत यश मिळवण्यासाठी ताकद लावताना दिसते. कुठल्याही परिस्थितीत भाजपला पुन्हा एकदा राज्यात सत्ता मिळवायची आणि Radhakrishan यांची राज्याच्या राज्यपालपदी झालेली निवड ही याच रणनीतीचा भाग म्हणून पाहिलं जात आहे. तुम्हाला काय वाटतं, Radhakrishan यांच्या निवडीमागे खरंच भाजपची काही खेळी असू शकते का? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.